दिवाळीत लक्ष्मीपूजनच का करतात? तर पुराणानुसार एकदा दुर्वासा ऋषींनी भगवान इंद्राला एक दिव्य फुलांची माळ दिली. इंद्राला त्याच्या ऐश्वर्याचा गर्व असल्यानं त्याने ती माळ ऐरावताच्या डोक्यावर टाकली. ऐरावतानं ती माळ पायाखाली तुडवली, ज्यामुळे दुर्वासा ऋषी अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी इंद्राला शाप दिला की ज्या ऐश्वर्याचा तुला गर्व आहे ते सर्व ऐश्वर्य तुझ्यापासून हिरावलं जाईल. या शापामुळे देवलोकातून सर्व धन, संपत्ती, वैभव आणि लक्ष्मी अदृश्य झाली. देवलोक श्रीहीन झाले आणि त्याची शक्ती कमी झाली. या संकटातून मार्ग काढण्यासाठी भगवान विष्णूंनी देवतांना समुद्रमंथन करण्याचा सल्ला दिला. देव आणि दानव यांनी एकत्र येऊन क्षीरसागराचं मंथन करण्याचा निर्णय घेतला. मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाला दोर बनवून हे प्रचंड मंथन सुरू झालं. समुद्र मंथनातून अनेक रत्न बाहेर आली. हलाहल विष, कामधेनू गाय, देव धन्वंतरी, ऐरावत हत्ती, कल्पवृक्ष, चंद्र आणि शेवटी एका तेजस्वी कमळावर विराजमान झालेली, हातात कमळ घेऊन असलेली साक्षात लक्ष्मी देवी प्रकट झाली. लक्ष्मी देवीच्या आगमनानं सर्व देवगण आनंदित झाले आणि देवांचे गेलेले वैभव परत आले. लक्ष्मी माता ही धन, ऐश्वर्य, समृद्धी, सुख आणि शांतीची देवी मानली जाते. तिच्या आगमनामुळेच देवलोक पुन्हा धनधान्याने भरून गेले. तेव्हापासूनच लक्ष्मी देवीच्या या आगमनाच्या स्मरणार्थ आणि आपल्या घरातही सुख समृद्धी नांदावी यासाठी दिवाळीच्या दिवशी तिचं पूजन केलं जातं. लक्ष्मी पूजेमागील ही पौराणिक कथा तुम्हालाही माहिती होती का? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी लोकमत भक्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.